नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन यूट्यूब चॅनलला. तर आज आम्ही करणार आहोत मित्रा मित्रांनी पार्टी करायचं ठरवलेलं आहे. तर बघूया आज कशी पार्टी होते. आज आमच्या बरोबर आहेत प्रसाद, हा बघा प्रसाद आहे, साहिल आहे आणि राजेश. राजेश आमचा आज शेफ आहे.
राजेश तांडेलकर.
इकडे बाहेर आहे, बाहेर आहे. हे बघा, हे आमचे शेफ आहेत आज.
हे मेन आहेत आमचे
तर आज बघूया काय बनवतात आणि तुमच्या बरोबर शेअर करायचं बघूया.
व्हिडिओ पुढे.
तर मित्रांनो आता सुरू झालंय आमचं लॉलीपॉप. लॉलीपॉप तर दिसत नाही पण लॉलीपॉप बनवण्याचं कार्य आता सुरू करणार आहेत.
हे असे पलटी मारायचे असतात.
हे बघा आमचे हे राजेश तांदळेकर आता करणार आहेत सुरू.
हे राजेश तांदळेकर आमचे प्रमुख.
सुरू. हा, हे लॉलीपॉप पीस आहेत आपले.
हे बघा आमचं लॉलीपॉप तुम्हाला बनवायचं असेल तर हे बघा हे असं बनवायचं बनवायला लागतं.
आधी धुवू तरी.
तर मित्रांनो हे बघताय हे लॉलीपॉपचे पीस आहेत. आता टाकतोय हा गरम पाणी. हे गरम पाण्यामध्ये धुवायला लागतात.
अरे फ्रीज
हे टाकेल गरम पाणी.
धुवायला लागतं असे काही गरज नाही.
सेफ आम्ही लोकांनी आज आणलेत कुठं, रायगडवरनं ना, रायगडवरनं, रायगड महाडवरनं.
रायगड महाड.
बघा असे धु धुले जातात.
कारण की साफ होतात ना ते.
ठीक आहे ठीक आहे.
हा, गरम आहे पाणी भरपूर.
गरम आहे.
हे शिजला ना?
तर ते अर्धे शिजले रे याच्यामध्ये असं वाटतंय.
हा शिजला. आता खा शिजला.
ठीक आहे. हे कुठलं एक्स्ट्रा चिकन ना?
काय त्याचं काय करणार आहे?
याचा पण फ्राय
चला चला गरम पाण्यात अर्ध शिजवून होत आहे आमचं. गरम पाणी टाकून टाकून
शिजतोय ना. अरे मग
हा मान चांगलं धुवून घ्या.
मॅरिनेट करायचं आता.
अजून अजून मॅरिनेट करायचं. ते मॅरिनेट करायला आपण बाहेर घेऊन जाऊ.
ते आम्हाला नाही माहिती काय आहे ते.
नाही आपला शेफ आहे रे, मॅरिनेट वगैरे सगळं करणार आहे.
शेफ आहे आपल्याकडे साहिल अजून. मला नाही जमला का साहिल आहे बाबा.
बघितलं असे शेफ आहे ते बघा. ते घरात एकटं राहिल्यावरती बघा कसे कामं करायला लागतात ते बघा. आणि हा आमचा शेफ बघा मगासपासून काय काम करतो काय माहिती. ही लाईट बंद, ए ही लाईट नाही ना, ही लाईट. चल ठीक आहे. चला आता काय काय टाकायचं राजेश सर?
पहिला पहिला यांना पलटी मारू. पहिला या बसाना पलटी मारू.
चला हे बघा हे असे असतात <coughs> लॉलीपॉप.
त्यांनी बरोबर करून नाही दिला.
तुम्हालाच करायचं, तुम्हीच लोक शेफ आहेत ना, मग तुम्हालाच करायचं आहे बघा.
हे बघ, हे.
मित्रांनो आता सुरू झालंय मॅरिनेट करायचे हे.
पहिला बनायचा अंडा टाकूया.
तर आता पहिलं जाणार आहे अंड. अंडी किती ह्याच्यामध्ये नाही टाकणार, मग दोन्ही पण एकातच कर ना.
हा दोघांमध्ये दोन्ही एकत्र. ते नंतर करू.
एकत्रच टाक ना.
हे मॅरिनेट वेगळं करणार,
ए कढई छोटी लागेल की मोठी लागेल?
मोठी लागेल.
मोठी छोटी चालेल.
फ्राय करायचं तर मोठीच लागणार. अरे ह्याच्यातच कर ना साल्या.
अरे हा आता पराला गेलो ना, हे परत असे सीधे होतील.
ओके ठीक आहे.
ह्याच्या आतमध्ये मैदा लागणार नाही.
नंतर जाणार आहे जिंजर गार्लिक पेस्ट.
अरे सुईला धार ना कापून तरी.
हा तू का पता काय बोलणार.
अरे मग नाही कापत तू काप.
इकडे दे, इकडे दे.
हा मग हातान फोड,
अरे माझ्या हाताला अंडा लागलाय.
हातान फोड
फोड नाही बोलत कापतो.
दे इकडं पकड.
आम्ही नवीन आहोत सध्या, पण आमच्या
ठीक आहे,
हे डुप्लिकेट आहे.
जिंजर गार्लिक पेस्ट काही निघत नाही.
जिंजर गार्लिक पेस्ट एव्हरेस्टचीच वापरला, हे डुप्लिकेट आहे रॉयल गार्डन.
आम्हाला ब- भेटली नाही तर आम्ही आणले, आता काय करायचं?
ह्याच्यात काय टाकणार आहे मग?
मग तेच बोलतोय मी.
कशात मी करतो, तुम्ही बघा फक्त व्हिडिओ काढा.
ह्याच्यात काय टाकणार आहे?
इथे आमच्यामध्ये इथे
हा त्याला संपेल भाई.
टाक.
आमच्यामध्ये थोडं हे कॉम्प्लिकेशन चालू झालेले आहेत.
त्याला गुरुवांचं घर आहे ना. हा, गुरुवांचं घर आहे ना.
म्हणजे गुरुवांचं घर, गुरुवांचं घर आहे.
टाक अजून अजून एक चमचा टाक.
ठीक आहे, शक्यतो हेच टाका जास्त करून.
थोडासा टाक आता.
फूड कलर आम्ही लोक कमी वापरणार आहे म्हणून तिखट वापरतोय.
बस बस, टाक टाक, हळद हळद टाक, हळद आणि मीठ.
झालं दादा, तिखट नाही होणार ना? खरं तुझ्यावरती भरोसा आहे. मीठ येईपर्यंत तोपर्यंत मैदा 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 थोडा थोडा टाकायचा.
पण आहे ना, मैदा टाकू. मैदा थोडा मैदा थोडा थोडा टाका, नाहीतर पातळ झाला का मग परत हे करायला लागेल.
ओके, मला लांब बसू दे जरा.
मैदा टाकलात ना, कॉर्नफ्लॉवर थोडासा टाकायचा म्हणजे कडकपण यायला.
मैदा टाकला, हे कॉर्नफ्लॉवर आहे ना? ओके, कडकपणा यायला येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर टाकतोय आपण. मला समजत नाही, तू सगळं इथंच टाकतोय.
मग
हा बिचाराला उघडत नागडच ठेवलाय.
हे बिचाऱ्यांना सोड, जाऊ देस. ते बिचारे आता गेले तर आता काय बोलायचं त्यांना.
हे झालेलं आहे, बघितलं ना. आता थोडा थोडासा टाकायचा फूड कलर, जास्त नाही.
हा ठीक आहे, चला. फूड कलर जास्त नका टाकू, जास्त नका टाकू बोलून पूर्ण पॅकेट टाकला नाही, आता काय बोलायचं.
आपल्याकडे एक किलो चिकन आहे, त्याच्या हिशोबाने टाकायचं.
एक किलो अर्धा किलोचं मॅरिनेट करतोय.
एक किलो तर नंतर होणार,
पीठ जरा जास्त दिलं वाटतं मला.
चला, फूड कलर जास्त जास्त टाकलेला आहे.
ह्याला काय? ह्याला नको.
त्याला काय नाही.
ठीक आहे,
झालं ना,
झालं.
काही लहान पाणी.
चिकन बिकन पण नको.
तर आता मित्रांनो पहिला जातोय आपला लॉलीपॉप.
चला जरा
हे बघा,
जे भेटतोय ते टाकतो. चिकन लॉलीपॉप दोन्ही मिक्स आहेत.
आता लॉलीपॉप टाकतोय, लॉलीपॉप टाक ना.
नाही ते शोधायला लागतात ना, आतमध्ये भेटत नाहीत.
ठीक आहे, चालेल. चला, हे लॉलीपॉप आणि चिकन मिक्स जात आहे आता ह्याच्यामध्ये, कढईमध्ये.
वा.
हे बघा, आणि इथे पण घाम सुटलेला आहे आता, बीपी हाय झालाय वाटतं.
नाही नाही, थंडीचे दिवस आहेत, थंडीचे दिवस.
कर.
और बस है. हो गया भाई, और एक बार.
उठ उठ सेट.
तर चला आता आम्ही लोक खातोय. आता हे कुठे गेला लेग पीस कुठे? हे बघा, हा लेग पीस खातोय आता आम्ही लोक.
हवा लेग पीस.
Chicken leg piece.
एक नंबर.
मेरे स्टाइल में.
मग खरंच मस्त झालाय.
मस्त आलं भाई.
हो, मस्त झालाय.
खरंच म्हणजे.
आला बनवणारा कोण आहे?
एक नंबर. तर तुम्ही पण असाच थर्टी फर्स्टचा प्लॅन बनवा आणि मित्रांसोबत बसा, चांगला करा, दारू वगैरे पिऊ नका आणि कुठे बाहेर जास्त फिरू नका थर्टी फर्स्टच्या दिवशी.
हा,
तर चला, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना पाठवायला विसरू नका.
तर लाईक करा.
तर चला मंडळी, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू अशाच नवीन नवीन याच्यामध्ये.
Bye bye.
चला, बाय बाय.